सर्वांना जय श्रीराम, जय टायगर, जय भीम. काल मी निवेदन दिलं डीन ऑफिसला, आपल्या अंबाजोगाई एस आर टी हॉस्पिटलच्या अंबाजोगाईमध्ये डीन ऑफिसला निवेदन दिलं. तर याच्या आधी बी मी गेल्या दीड महिन्याखाली निवेदन दिलं होतं. आम्ही सगळे टायगर ग्रुपच्या अधिकाऱ्यांनी व तसेच सगळे आमचे बांधवांनी दिलं होतं निवेदन. तर मग त्यांनी म्हणले किंवा एक महिन्यामध्ये चालू करताना आम्ही, तर तरी पण दीड महिना झालं किंवा म्हणजे आम्ही काय म्हणलं की आता चालू करते, एक पंधरा दिवसात चालू करते. दीड महिना झालं त्यांचा काय म्हणजे रिस्पॉन्सच येईना झाला. मग त्याच्याबद्दल आम्ही काल निवेदन दिलं आणि निवेदन देऊन आम्ही इथं उपोषणाला बसलात. कोट्यवधीचं म्हणजे इथं आपल्या सरकार अंबाजोगाईच्या सरकारी हॉस्पिटलला निधी आलेला आहे, तरी पण ही सिटी स्कॅनच्या मशनीसाठी की विचार करू, असं करू, इकून नट आणू, तिकून म्हणजे ही मिशन खराब झाली या, तिकून म्हणजे ही पार्ट आणू, ती पार्ट आणू, चालू करू. दीड वर्ष मी आम्ही म्हणजे एक्सपायर होऊन बी दीड वर्ष चालवलं असं डीन साहेबाचं म्हणणं आहे. मग तर दहा वर्ष त्याची मुदत होती, तर दहा वर्षाच्या आधीच तुम्ही मिशनीचं म्हणजे ही टाकायचं होतं ना, तुम्ही प्रस्ताव टाकायचा होता, हा तुम्ही का टाकला नाही? हा आता म्हणजे मी ज्या वेळेस निवेदन दिलं त्याच्यानंतर तुम्ही प्रस्ताव टाकायला. हा मग मला काय म्हणायचं की बाबा गोरगरीब जनतेची खूप म्हणजे बेजारी होईल या, आणि ही मायबाप जनता इकडं परळीला, इकडं केजला, हा इकडं जायले तर हा राजकीय नेते काय झोपलेत काय? हा राजकीय नेत्यांनी ही मुद्दा म्हणजे बोलावं लागतंय राजकीय नेत्यांनी. हा
पवार साहेब, गेल्या अनेक दिवसापासून अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयातील सिटी स्कॅन मशीन बंद आहे.
अभ्यागत मंडळ कशाला झाले कशाला झाले अभ्यागत?
एक दीड महिना जर आपण निवेदन देऊनही तरी रुग्ण प्रशासनाच्या वतीने आपल्याला काही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला काय, आश्वासन केलं काही?
आश्वासन म्हणजे आम्ही स्वतः निवेदन दिलं ना तिथं, त्यांच्याकडून काय म्हणजे काय ती म्हणजे टाळाटाळच करतात ना ती, ती काय म्हणजे बोलूच देत नाही. तर
आता पुढची भूमिका काय आहे तुमची आता?
आता जोपर्यंत म्हणजे सिटी स्कॅनचे मिशन येत नाही तोपर्यंत आम्ही काय उपोषण होऊन उठणार नाहीत. आमचा जीव ही गेला तरी हरकत नाही.